खूप दिवसांनी.
हॅलो, हा बोल माधुर्य. हा बोल. अगं हो हो, झाला झाला झाला, एकच सीन आहे आता, पाच मिनिटाचा सीन आहे, लगेच होईल. हो निघतो निघतो, काहीच टेन्शन नाही ग. हो एक मिनिट, जरा जरा होल्ड कर. अ, अ, ओंकार सर, एकच सीन आहे ना माझा?
हां, येस सर, दहा मिनिटं मॅक्स.
या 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 या, लगेच लगेच पाच दहा मिनिटात निघतो मी. हां हां, काढ काढ तिकीट काढ. हां, कुठला पिक्चर कुठला? जवान. कर कर, बुक कर, मी येतो. हां चल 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 चल, ओके ओके, बाय बाय. चल चल सर सर सर, बुक केले तिकीट, बुक केलेत लवकर.
रेडी आहे? रेडी आहे ना? हा चलो चलो सुरू करते.
Scenes yes yes yes, काहीच प्रॉब्लेम नाही.
सर तुम्ही इथे बसले. ए ए अरे विराज, तू अरे वेटरचा रोल करणारा ज्युनियर आर्टिस्ट कुठे आहे? चला रे पटकन, चल बोलव त्याला.
सर माहीत नाही, पण त्याचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
काय अरे काय, अरे काय प्रॉब्लेम? तू प्रोडक्शन वाला कुठे आहे तो? पाटील, पाटील, अरे पाटील कुठे आहात तुम्ही?
हा sir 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 sir
sir Patil, त्या वेटर, तो जो वेटरचा रोल करणार आहे तो कुठे आहे?
sir त्याचा ना
स्मगलिंग करतोय का आपण? मग हळू का बोलताय, मोठ्याने बोला ना. त्याचा काय,
सर त्याचा प्रॉब्लेम झालाय सर, त्याला चक्कर आले आणि तो पडला सर.
कसा कसा पडला?
अरे ये ना आहे.
पाटील, पाटील, त्या माणसाची चक्कर येण्याची स्टाईल बघण्यात मला काय इंटरेस्ट असेल ना?
नाही
तो का पडला, कसा काय झालं अचानक असं ते विचारतोय मी.
माहित माहितीच नाही सर.
अरे महत्वाचा सीन आहे ना आज, महत्वाचा सीन आहे. मला तो सीन का इंटेन्स सीन आहे, तो सीन काढायचा, काय करायचं मला सांगा.
काहीतरी करू सर,
काहीतरी नको, तुम्ही फक्त प्रॉब्लेम घेऊन या, सोल्युशन घेऊन येऊ नका माझ्यासमोर तुम्ही.
प्लीज प्लीज,
सर करू ना काहीतरी.
एक काम करा, एक ए विराज, ते ऑडिशन घेतलायत ना त्या पोरांचे, ते ऑडिशन्स काढा आणि जो कोण जवळ राहतोय ना त्याला पटकन बोलवा इथे.
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सर सर आत्ता तुम्ही ऑडिशनची मुलं बघणार आहात? अहो खूप वेळ जाईल त्यात.
नाही नाही बघणार नाही सर.
नाही, एक दीड तास लागेल फक्त.
अहो नाही नाही सर, एक मिनिट सर, एवढा वेळ नाही. म्हणजे मी आत्ता तुम्हाला विचारून सांगितलं ना बायकोला जवानची तिकीटं काढा म्हणून, ते हे होईल सर, प्रॉब्लेम होईल ना तिकडे जायचं.
Yes sir, yes sir.
प्लीज असं करू नका सर, ऐका मा-, माझं ऐका, हे, हे बरोबर नाही. तू कुणाला छोटासा सीन आहे ना, दोन वाक्य आहेत, कोणीही करेल ना.
Sir हो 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 सर, डीओपी आहे सर, डीओपी
हे, हे, तू कर ना. हा अच्छा, डी ओ पी आहे, हा करेल पाटील.
सर.
ओ पाटील करतील ना, यांनी केलं याच्या आधी काम. पाटील तुम्ही करा ना सीन, दोन वाक्याचा सीन वेटरचा.
मी नाही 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 सर, ह्या चित्रपटात मला चार पाच वेळा वापरून झालेलं आहे. हा म्हणजे मंत्र्याचा पी ए, इन्स्पेक्टर, पोस्टमन, पानवाला एवढे रोल करून झाले सर. सगळे प्रोफाईल वापरून झाले. प्रोम मध्ये बी वापरलाय बरं. आता माझी चित्रपटात नुसती सावली जरी दिसली ना तरी लोक ओळखतील पाटील आले म्हणून.
आता
शपथ नको सर, ते ओव्हर होतं सर सगळं.
बस बस पाटील.
अरे एवढे कुठे तीस सेकंद ज्याला ओव्हर कुठे काय होतंय, एक एक एवढा एवढा रोल आहे त्यांचा.
हो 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 हो
हा, हा, अरे अरे विराज, अरे विराज करेल ना, हा वाटेल सर, हा वेटर वाटणार सर, चेहऱ्यात वेटर आहे त्याच्या.
सर नको, नाही नाही सर, नाही न नको सर, सर नको सर. त्याला प्रत्येक मॉबच्या सीनमध्ये हा कुठे ना कुठेतरी आहे सर. सॉरी सर, हे बघा एका वेळी तर सर एका सीनमध्ये गाडी चालवणारा पण विराज आहे, त्या गाडीखाली येणारा पण विराज आहे, आणि डॉक्टरकडे धावत जाणारा पण विराजच आहे.
हा.
फक्त कॉस्ट्युम आणि मिशी बिशी हे सगळं करून त्यांनी ते केलंय सर. या, या परिस्थितीत काम करतोय सर मी.
केलं केलंय सर, केलं.
अरे sir प्रॉब्लेम सर, मी तुम्हाला विचारून सांगितलं ना बायकोला.
sir please sir, sir तुम्ही व्हॅनिटीत बस. तुम्ही
मला एकदा बायकोला कमिटमेंट दिली दिली हो, तुला नाही माहिती ती ती सेटवर येते, पंधरा मिनिटं गोड बोलते, तिच्या खळ्यांकडे बघू नका तुम्ही, ती वाट लावते.
हो
ती घरी गेल्यावर वाट लावते माझी.
नाही नाही आय मा- आय मी काय क-
अहो तुम्ही, मी खोटं बोलत असेल माझ्या ड्रायव्हरला विचारतो. ए सावत्या, सावत्या सावत्या करेल ना, ड्रायव्हर करेल ना माझा रोल.
त्याला त्याला कुठे सर आता?
अरे सावत्या करेल ना.
सर ड्रायव्हर
अरे तो एक नंबरचा बोल बच्चन नाही करेल तो. सावत्या, ए सावत्या.
sir sir dry
सर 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 वापरून घ्या, पैसे वाचतील.
गप्प बसा.
काय काढायची गाडी काढायची?
नाही, गाडी नाही काढायची. पिक्चरमध्ये काम करणार का, ऍक्टिंग करणार का?
हा नाही, तुमचा रोल मला कुठे जमणार आहे, तुमचं तुम्हीच करा बाबा.
अरे माझा कशाला करतोय? माझा माझा कशाला, माझा नाही रोल करायला बोलवतोय तुला.
मग
अरे तिकडे वेटरचा रोल आहे, करशील का? करचा.
ब्या वाटतं लागा मी कस
अरे कर, मी सांगतो तुला, त्याच्यात काय सीन मस्त आहे पण छोटासा करणार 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 तो करणार, मी सांगतो तुला करणार.
दा केलं नाही का मी? अहो नाही केलं का मी तर?
करेगा करेल का सावत्या?
दोन सीन जायचं रे बाबा तिकडे
हा हो
करशील ना? एक काम कर विराज, अं, हा कॉस्ट्युम राहू दे, फक्त याचा वेस्ट कोट देवर.
हा हा सर. हा हा वेस्ट कोट.
काय वेस्ट कोट? हा जा आणि जा, आणि याला सीन समजाव त्यानंतर.
हो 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 सर.
हा thank you thank you.
करणार आहे सीन.
करेगा ना? चल.
दोन मिनिटाचं काम आहे, दोन मिनिटाचं सीन, तेवढ्या एक एक तास थांबा, परत ते
हा
नाही बरोबर.
ऑडिशनची माणसं आहेत.
दादा
हा ए काय रे?
तुमच्यामुळे लगा ऍक्टर झालो लागा मी आज.
अरे नाही ऍक्टर नाही, अरे अजून ऍक्टर नाही, एक वाक्य आहे, तू ड्रायव्हरच आहेस, हे नको करू, रिलॅक्स रिलॅक्स.
नाही दा, मी स्टार झालो लागा तुमच्यामुळे मी
अरे स्टार कुठला स्टार आहे? अरे बोलायच, अरे स्टार बीर नाही होत, एक वाक्य एक वाक्य आहे तुला फक्त, त्यात कोणी स्टार होत नाही.
पिक्चर मध्ये ऍक्टिंग विक्टिंग. हा
एवढी वर्ष करून आम्हाला सुद्धा पृथ्वी प्रताप अशी हाक मारतात.
विर- विराज, हे झालं असेल तर त्याला सीनही समजाव.
हा हा
हा हा हळू हळू हळू.
दादा फास लागतोय
हळू हळू कर रे, काय रिलॅक्स रिलॅक्स होणार सर, करणार तो सीन, करणार सीन, हा करणार, काहीच टेन्शन नाही यार.
हा हा त्याला सीन समजावा, सीन समजावा. करेल ना सर? नक्की करेल? ओके मग सुरू करूया आपण. हा, चलो चलो
चलो चलो लगेच लगेच, चल चल
करा सर. सर
टेक करते.
चल,
हा छान छान दिसतोय, छान.
सर मस्त काम झालंय. कर
चला तिकडे तुम्ही उभे राहा.
वाचून ये सीन, वाचून ये पटकन, चल चल चल, वन टेक आहे, वन टेक आहे, चल चल निघायचं यार.
हा सीन वाचो. रस अं, रस्सा रस्सा पोझिशनवर. ओके चलो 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 टेक करते यार.
Ready.
चलो झालंय का विराज?
हो हो सर, झालं.
झालं? हा चला सावते, तू आतून येशील, ते तुला बोलवतील.
इकडनं.
हा तू आतून ये.
हो
चल रस्सा, चल चल.
Yes yes, ready ready ready.
चला चला, टेकच्या आधी यांना मेकअप करायचा असतो. चला
हॅलो, हा निघतोय माधुर्य, थांब ना जरा. हो निघतोय, दोन मिनिटात सीन झालाय, तो सॉर्ट आउट झालाय. चल चल चल, bye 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 bye, चल रेडी, नाही रेडी रेडी आहे यार, रेडी रेडी
सर सर रेडी आहे सर? चलो चलो रसा हा तिकडनं तिकडनं एंट्री.
Raj, इथून एंट्री.
ओके हा हा ओके ओके चलो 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 चलो.
रेडी, ऑर्डर लवकर,
Roll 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 camera action.
वेळ जातो खूप, ह्याच्यात खूप वेळ पटकन. Waiter waiter, वेटर हे हे कट कर. हे काय रे? अरे असा कोण येतो वेटर?
हा
वेटर असा वेटर कोण येतो? असा नसतो यार वेटर. अरे वेटर आहेस ना तू, दिवसभर थकलेला आहेस, कंटाळलेला आहेस. मी तुला म्हटलं गाडी काढ, कसा चेहरा करतोस? ये चाहिए ना मेरे को, ये चाहिए. चल जा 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 जा. वेटर आहे, दिवसभर काम केले, वो सब चाहिए.
ये हा चलो
होऊन होऊन चल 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 चल.
कुठून न्यायचं परत?
सावत्या, काही रिॲक्शन देऊ नको, नुसता चालत.
हा हा सर.
ओके, जा
बर
कर ना
जा.
हा सर,
चलो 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 चलो.
सावत्या आतमध्ये.
Roll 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 camera,
चल चल चल.
Rolling.
action.
Waiter waiter, थोड्या वेळाने इकडे एक मॅडम येतील, आमचं काही बोलणं होईल, त्यानंतर मी निघून जाईन. पण मी गेल्यावर मॅडमना ही चिठ्ठी आणि हा गुलाब द्यायचा. करशील एवढं काम?
चालतंय साहेब.
Thank you.
येऊ का साहेब? पैसे.
Very nice. Rasika entry follow करा रसिकाला. Very nice.
रोमहर्षक, रोमहर्षक, का वागतोयस तू माझ्याशी असं? बापरे. रोमहर्षक, तू बोलणारच नाहीयेस का माझ्याशी? रोमहर्षक, बोल ना काहीतरी.
मला नाही बोलायचं काय.
माझ्या प्रेमात मी कुठे कमी पडले रोमहर्षक? मला कळायला हवं. तू मला न सांगता लंडनला चाललायस. हे बघ, मी तुला अडवलेलं नाहीये, पण तू लंडनला जाण्याआधी मला कळायला हवं की तुझ्या मनात नेमकं काय चालू आहे.
माझ्या मनात नेमकं काय आहे तुला नाही सांगू शकत मी, मनस्विनी नाही सांगू शकत. पण तुला ती लवकरच कळेल याची व्यवस्था मी केली आहे. या क्षणाला मी एवढंच सांगतो, I am sorry.
Romaharshak, नाही रोमहर्षक.
Cut it.
क्या
Yes ये
वा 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 वा
वाह वाह सर वाह, क्या बात है,
Very nice,
वा वा
मजा आ गया,
क्या बात है यार,
वा वा.
क्या बात,
very nice sir, very nice, very nice sir, very nice.
fantastic scene यार. My
कमाल,
क्या
God, मी करके
सर जबरदस्त सर,
बात है
जंप करके ये कर यार.
कडक सर, कडक सर,
यार. रस्ता
Thanks यार.
कडक सर.
हा.
मजा मजा.
आज एकदम नॉर्मल रस्ता नव्हता, एकदम तांबडा पांढरा रस्ता होता एकदम.
अरे सावत्या किती रे सावत्या भाई,
हा तो कुठे गेला?
सर सी दादा दादा इकडे दादा दादा
अपना व्हाय व्हाय रे. अरे सावत्या, अरे काय सीन केलायस तू,
अप्रतिम.
खरंच
जबरदस्त. आता अजून एक असाच सीन करायचा आहे, एवढं सोपं आहे.
आहे बाय अजून.
आता ते तू म्हणालास ना हे चिठ्ठी आणि देणार आहे, तो सीन आहे, ते मॅडम द्यायचं, त्याच्यानंतर हा कोट काढायचा, गाडीत बसायचं, व्हाय करून आपण जायचं, पिक्चरला जायचं ना.
हा द्यायचं
चल चल जल्दी जल्दी करणे का?
हा
चालतंय.
करणार करणार सर, तो करणार.
येस येस करेल सर. तुम्ही सर मेकअप आणि हे करून घ्या, काढून घ्या.
येस येस येस. अरे मी मी- माझं झालंय ना, मी काढतो.
झालं झालं.
ए हे दे रे मला टिश्यू पेपर वगैरे असेल तर ते.
मेकअप मेकअप
नाही
सावत्या, तुला सीन माहिती आहे काय करायचं आहे?
हां हो
नाही.
हा माहिती आहे ना, डायलॉग माहिती आहे?
मी हो चाल चालते.
ओके, मग टेक करूया. सिम्पल आहे, काय नाही, इथे यायचं, उभं राहायचं, मॅडमनं द्यायचं, बास एवढं. चलो टेक करते.
ते
सर, मजा आ गया.
चलो हा
सांगितलं की त्यांनी आता.
चलो चलो, मस्त मस्त, पटकन पटकन होणार.
चलो चलो, रोल रोल. हा
अरे बापरे बायको, कट केला, कट केला. चल चलो, ready ready ready. होणार दोन मिनिटात होणार.
Ready sir, करू का?
Ready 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 sir, ready.
Roll camera
Rolling rolling
action.
रोमहर्षक नाही.
मॅडम, हे साहेबांनी दिले तुम्हाला.
कोण साहेब?
हे आमचे चौगुले साहेब ड्रायव्हर आहे त्यांचा मी.
Cut cut cut.
नाही नाही नाही, हे नको.
नाही रे, चौगुले साहेब.
त्या डायरेक्ट चौगुले साहेब नाही बोलायचं.
चौगुले साहेब कसं म्हणतो तू? चौगुले साहेब आहेत का?
अहो मी नव
ऍक्च्युअल मध्ये ड्रायव्हर आहेस ना, ते चित्रपट सुरू आहे ना, वेगळं पडतं ना.
अहो दादा मी नव्हतो म्हणलो ते ह्या उकरून उकरून विचारते ते मला सांगायला लागलं मग.
ऐक ऐक, त्यांचा सोडून दे.
उकरून उकरून काय?
हो,
हा माझा डायलॉग आहेत, कमॉन सांग ना.
रस्सा रस्सा रस्सा.
काय बोलतोय
नाही तसं नाही,
बघ त्यांचा डायलॉग
हा?
माझी चूक आहे, त्यांची चूक
आहे.
नाही नाही, त्यांचा डायलॉग आहे ना, मग तू नीट केलं पाहिजेस ना.
आहे.
त्यांचा डायलॉग त्यांना घेऊ दे, असं नाही करून चालणार रे.
हा नाही, हे बघ कसं आहे, ते तुझे आता ते तुझे मालक आहेत का?
आपण माझं काय चुकलंच.
ते तुझे मालक आहेत का मला सांगा? नाही आहे ना. मग तू तू तुझं कर ना कॉन्सन्ट्रेशन. तू ड्रायव्हर आहेस हे तू विसरून जा.
चलो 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 यार, यहाँ पे सबको डायरेक्टर बनना है क्या यहाँ पे?
इकडे इकडे.
सगळ्यांना डिरेक्टर व्हायचं इथे.
Sorry sir, sorry
मी डिरेक्शन करणार इथे, बाकी कोणी डिरेक्शन करायचं नाहीये.
सर, व्हेरी सॉरी, माझ्यामुळे सॉरी.
अरे नाही नाही सर, तुम्हाला नाही सर, तुम्हाला नाही.
हां ओके, सॉरी सॉरी. तू हे करना पडता है.
हा चलो सायलेन्स रे. चल सावत्या, त्यांना अजिबात आमचा साहेब वगैरे बोलायचं नाहीये. चिट्टी घे, गुलाब घे, पोझिशन वर जा. चलो रस्ता झालाय, glycerine Rao.
Ready ready ready.
Ready, roll camera action.
rolling
रोमहर्षक नाही.
मॅडम मॅडम
अरे कट it,
जरा शूटिंगमध्ये फोन करतो नंतर शूट. मॅडम हे साहेबांनी दिले
अरे अरे कडे
cut cut cut. अरे सावत्या, टेक मध्ये असा फोन नसतो उचलायचा.
टेक मध्ये फोन कसा वाजतो तुझा? हे प्रोफेशनलिझम आहे का? वाक्य एक असो किंवा तीस असतो, वो नहीं चलता है.
फोन फोन आला म्हणून आला म्हणून उचलला.
टेक मध्ये फोन कसा वाजला? अरे पण आला म्हणजे उचलला, तू सायलेंटला टाक ना फोन.
अहो नाही सर, सायलेंट नाही टाकू शकत. बायको फोन करती, पाच रिंगच्या आत नाही उचलला नाही उराव बसती संध्याकाळचं. मग पहिलवान आहे तो साधा सुद्धा कडे आहे.
अरे अरे मग आता काय, अरे पण काय करायचं मला सांग.
तू फोन बाहेर ठेव कुठेतरी, सायलेंट वर कर आणि फोन बाहेर ठेव.
असं नाही करून चालणार ना.
हा
तुमच्याकडे ठेवा की. एवढा एवढा सीन केला की मग मला द्या मग.
अरे ड्रायव्हर
हा चलो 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 सीन करते, चलो चला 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 सीन करूया.
ड्रायव्हर माझा आहे. अरे मी बॉय आहे का तुझा? कुठे गेला तू? मी बॉय नाही ना त्याचा.
सर सर पटकन करायचं आहे का?
हो मी करतायच, पण बॉय असला तर मला वेळ
पटकन करायचं आहे? नाही, कोणाला तरी जायचंय सर,
camera
मी मला मला चुकीचं आहे ना यार.
सर कोणाला तरी जायचं आहे, त्यामुळे आपण पटकन करूया. हा चलो, रोल कॅमेरा
रोलिंग.
ऍक्शन.
रोमहर्षक नाही रे, नाही.
अरे कुणाचा फोन वाजतोय यार?
अरे हा वाजला, हा वाजला, एक मिनिट. ह्याचा ह्याचा वाजला, फोन वाजला.
कट करा.
अरे कोणतरी पैलवान आहे, त्याचा फोन आहे.
उचला की सांगा शूटिंग मध्ये.
अरे पैलवान आहे, पैलवान कोण आहे? हा मित्र आहे तो.
बायको आहे, बायको. उच उच
बायकोचं नाव पैलवान म्हणून सेव्ह केलंय तुम्ही?
उचला की शूटिंग मध्ये.
अरे यार हे मी काय. हॅलो, हा
हॅलो, कुठे आहे तुम्ही? आणि त्या टकल्याचं शूटिंग झालं की नाही? आज किती डेला मारले त्यांनी?
ए ए हॅलो, एक मिनिट, कोणाशी बोलताय? मी कोण आहे? मी मी समीर चौगुले आहे.
अयो, सॉरी सॉरी सॉरी, तुम्ही हाय वय?
होय, तुम्ही आहे म्हणजे तुम्ही असं डायरेक्ट कसं मला म्हणता? इथे शूटिंग सुरू आहे माझ्या इकडे, इथे डायरेक्टर साहेब वगैरे ते, ते काय म्हणतील?
कोण डायरेक्टर? त्याला तर पहिल्याच एपिसोडला उचलून फेकलाय मी. कसं ओनली एम एच नाही, सुट्टीच नाही.
अरे कसं बोलायचं तुझ्या बायकोशी मला कळतच नाही आहे.
काय म्हणली?
डायरेक्ट मला तोंडावर टाक, म्हणजे तू घरी टाकल्या म्हणून माझी ओळख करून दिली आहेस.
कोण ही म्हणली होय?
डेल्या टाकणार डायरेक्ट मला नाही मला तू.
इकडे मस्ती आली होय का तुला?
अरे
हा तू तुला धावतो माकडे थकले म्हणते
ए, ए, हसला का तू?
तुला दा तुला काढ सुट्टी देतो, थांब धावतो तुला घरी आल्यावर.
तू हसला कशाला? हे चुकीचं आहे, हे अत्यंत चुकीचं आहे.
फोन ठेवतो, फोन फोन
This is not an this इंडस्ट्रीमध्ये जे सिनियर असतात त्यांना रिस्पेक्ट करायचा असतो.
नाही
तू एक वाक्य मी काहीतरी तर हे केलं असेल की नाही, नो, हे नाही आहे, हे नाही चलता है.
नाही सर, सॉरी. आपण मी मी नाही सांगितलं तसं. मी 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 दादा तुम्ही चिडू नका ना, आपल्या इंडस्ट्रीमध्ये असं होतं छोटं मोठं
अरे कुठली आपली इंडस्ट्री, आपली कुठली इंडस्ट्री? एक वाक्य, अरे एक वाक्य दिलंय हे करायचं, त्यात आपली इंडस्ट्री झाली कुठून?
थोडंसं फक्त जरा
अरे चलो रे,
मला नाही करायचं यार, मला जायचं घरी यार, प्लीज मला सोडा यार.
ऐक ऐक नाही नाही दादा ऐका की, मग तुम्ही एक काम करा आपलं, तुम्ही तुम्ही जावा, हा गाडी घेऊन जावा पाहिजे तर तुम्ही.
काय
माझं शूटिंग झालं की मी फोन करतो, मग मला या पिकअप करायचं तुम्ही.
अरे मी कशा, अरे मी तुला पिकअप करायला येऊ? अरे गाडी कुणाची आहे? मी ड्रायव्हर आहे. काय काय बोलतोय यार तू?
नाही नाही सर, मग तुम्ही काम करा, तुम्ही टॅक्सीनं जावा, माझं शूटिंग झालं की मी तुम्हाला गाडीनं घ्यायला येतो.
अरे पण माझी गाडी आहे तर मी का जाऊ टॅक्सीने? कळतंय का तुला? मार्को नाही यार, मला मला जायचं आता यार. खूप झालं यार, खूप झालं, मी जायचं मला.
ऐक जाऊ द्या ना दादा, नका ना चिडू, आपल्या शूटिंग इंडस्ट्रीमध्ये कसं आहे छोटं मोठं.
अरे कसली शूटिंग इंडस्ट्री, गप्प बस जरा.
दादा ऐक, तुम्ही नका ना लागा माझ्या करिअरच्या आडवं येऊ,
अरे तुझं, अरे तुझं नाहीच आहे हे करिअर, हे करिअरच नाही तुझं.
असं नका ना.
क्लच क्लच फर्स्ट सेकंड हेच करिअर आहे तुझं, हे नाही आहे तुझं करिअर. कळत का चला? अरे मेरे को जाना का यार?
तुम्हाला जायचंय घरी?
होय जायचंय मला, मला जायचंय.
तुम्हाला जायचंय?
दादा
ओ पाटील, स्कूटीवर बसवा आणि नाक्यावर सोडून या.
हा
काय रिक्षा टॅक्सी असेल ना तिकडनं जा, काय ते पिक्चर बघायला.
अरे मी स्टार आहे यार, मी असं कसं बसणार मागे? किती विचित्र दिसेल ते.
तुम्ही तुमच्या आकाशात स्टार असाल, इथे मी स्टार आहे. जायचंय तर आत्ताच्या आत्ता निघा, मला सीन सुरू करतोय, चला.
काय यार तू मला फसू.
हा व्हायब्रेटर बंद करा यार कोणीतरी.
हॅलो,
माझा नाही
हॅलो, नाही नाही, नका येऊ, नका येऊ, तिथेच राहा, तिथेच राहा तुम्ही.
हा निघतोय मी, निघतोय. दोन का?
मी मॉलच्या सिक्युरिटी गार्ड बरोबर चालले पिक्चरला.
अगे
तिथेच राहा. आणि तो जवान पण आहे, त्याच्यासोबत मी जवान बघते, तुम्ही बाय.
ए, अगं ना, ऐक ऐक माझा ऐक माझा ऐक.
अरे सायलेन्स यार, सायलेन्स यार, मुझे शूट करना है यहाँ पे.
एक सर अरे सर, सर,